नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाणलोट क्षेत्रात पडणारा जोरदार पाऊस आणि त्यामुळं कोयना धरणातून केला जाणारा विसर्ग यामुळं आज सांगलीतील आयर्विन पुलाखाली कृष्णेच्या पाण्याची पातळी बत्तीस पॉईंट पाच फुटांवर आली आहे. त्यामुळं सांगलीतील काही भागात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी मोहन राजमाने यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
मला येत नाही पवाय, तरी मी पाण्यात असते, एवढं लक्षात ठेव. हॅलो, आज सोडत नाहीत.
नमस्कार. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला लगातार पाऊस आणि कृष्णाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेला लगातार पाऊस यामुळे गेल्या दोन दिवसांपासून कृष्णा नदीची पातळी वाढत आहे आणि आज आत्ता आपण पाहू शकताय तेहतीस बत्तीस पॉईंट पाच एवढी आता कृष्णा नदीची आयर्विन पुलाखाली पातळी आहे. आपण बघू शकताय पलीकडे सांगलीवाडी गाव आहे. सांगलीवाडीची जी स्मशानभूमी आहे ती सध्या आता पाण्याखाली गेलेली आहे आणि सांगलीमधील जे पूरपट्ट्यातील जे भाग आहेत, विस्तारित भाग आहेत, सूर्यवंशी प्लॉट असेल, मगरमच्छ कॉलनी असेल किंवा इतर अ, स्मशानभूमी असेल, या ठिकाणी पाणी सध्या शिरायला सुरुवात झालेली आहे. सूर्यवंशी प्लॉटमध्ये काही भागामध्ये पाणी शिरलेलं आहे, मगरमच्छ कॉलनीमध्ये अजून पाणी शिरलेलं नाही. परंतु महानगरपालिका प्रशासन तसंच जिल्हा प्रशासनानं या भागातील सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनानं ज्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर केलेलं आहे अशा शाळांमध्ये, महानगरपालिकांच्या शाळांमध्ये त्यांनी जावं, आपलं आपलं सामान हलवावं असा इशारा महानगरपालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं दिलेला आहे. नुकतेच आज सकाळी पाल जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही या पूरपट्ट्यातील अनेक भागांना भेटी दिलेल्या आहे आणि इथली परिस्थिती जाणून घेतलेली आहे. मोहन राजमाने, सखोल NEWS, सांगली.